बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला,
मंदिराच्या
काय
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळा फक्त आम्हीच होतो, शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
नाही, पण
मी थोडं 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 फक्त मी एक साहेबांचं पुढे एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयने प्रसिद्ध केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली, त्याच्यामध्ये पहिल्या दहा नाही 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 शिवसेना प्रमुख तर आडवाणी एकत्रच आहे, पण खाली जर तुम्ही सगळी नावं पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ एकशे नऊ हे महाराष्ट्रातले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या याच्यामध्ये आहेत.
हा, दुसरेच
मी स्वतः तीन वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलेलो, मी स्वतः. त्याच्यामुळे हे जे कोण म्हणतात त्यांनी थोडं सीबीआयचा जी सुनावणी झाली लखनौ, तीच ती लखनौ कोर्ट, लखनौ कोर्टामध्ये स्पेशल कोर्टापुढची सुनावणी, आर्ग्युमेंट्स आणि साक्षी पुरावे हे तपासून घेतले पाहिजे.
नाही, लखनौ कोर्टात गेले होते ना बाळासाहेब त्या
त्यांना ते माहीत नसेल, ते वकील आहेत फडणवीस, त्यांनी एकदा पाहावं.
पण पण या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्धवजी, निमंत्रणावरून जो वाद सुरू आहे त्यात फडणवीस फडणवीस कोणाला निमंत्रण जाणार, कोण जाणार यावरून जे सगळं चाललंय.
वादाचा प्रश्नच नाहीये,
फडणवीस म्हणतात की ज्यांच्या मनात राम आहे त्यांना निमंत्रणाची गरज नाही.
म्हणजे काय समजायचं काय? पण मनात ज्यांच्या राम आहे तो मनात राम असल्यानंतर त्यांना फडणवीसांनी सांगण्याची गरज काय? Ram Mandir नव्हतं त्यावेळेला रामाच्या पूजा चालूच होत्या, Ram Mandir नव्हतं तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शरयू आरती केलेलीच आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते.
उद्धवजी आणि
सर, तुम्ही असं म्हणत आहात की तुम्हाला निमंत्रण मिळाले नाहीये, पण निमंत्रणाबाबत तुमची भूमिका काय? निमंत्रण आलं तर तुम्ही जाल?
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता, त्याच्यासाठी अडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, अडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं होतं. म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊ नये असं फरमान काढलं.
तो तो एक मोठ्या अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला, याचा आम्हाला आनंद आहे.
फडणवीस असं म्हणतात की छाताडावर बसून आम्ही
अरे जाऊ द्या हो,
जाऊ द्या सोडा,
मंदिर मंदिर.
अरे जाऊ द्या, खूप लोक आहेत हो, इतर काय काय बोलतात ते जाऊ द्या.
चला, खूप विषय आहेत, चला.